नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं आणखीन एक नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण चाललो आहे बाबा falls आणि आपल्यासोबत आहेत संदीप, आमिर भाई आणि आमिर भाईचे फ्रेंड्स आहेत नोहित भाई. बघू आता आदम भेटत, आपण थेट भेटूया बाबा फॉल्सला. तर मित्रांनो, आपल्या रूटला कलानिधी गड पण पडतो, तर कधी तर नक्की आपण कलानिधी गड पण करूया.
काळा नदीकडे पण म्हटलं जातं.
काळा आणि त्याला काळा नंदीगड पण बोललं जातं असं बोलतोय संदीप. आता सध्या तर आपण चाललोय बाबा फॉल्सला. ऑलरेडी भरपूर लेट झालेला आहे आपल्याला, तो पण माझ्यामुळे. मोसम पण असा आहे, वातावरण पण एवढं छान आहे की पाऊस नाही आहे. म्हणजे ह्या रूटला आम्ही ज्या रूटला चाललो आहे आणि पुढे जाऊन मे बी बघूया पाऊस वगैरे आहे काय. आज आपण चाललो आहे संदीपच्या नॅनो मधून, तर फिलिंग एवढं भारी वाटत आहे, धडाम धुडुम धडाम धुडुम धडाम धुडुम. तर असं करत आपण चाललो आहे. मजा तर एवढी मस्त येते. आणि समोरचं वातावरण बघा मित्रांनो. पारगडच्या दिशेने जाताच मित्रांनो पावसाचं आगमन झालेलं आहे, पावसाचं आगमन झालेलं आहे आणि दिसण्यामध्ये एवढं सुंदर वातावरण झालेलं आहे. आणि मित्रांनो, इतका जबरदस्त पाऊस चालू आहे सांगतो. ऑलमोस्ट आम्ही ह्या ठिकाणी पोहोचणारच आहे. 10-15 किलोमीटरच्या अंतरावरती आता आम्ही पोहोचलेलो आहोत आणि पावसाचं वातावरण एवढं जबरदस्त पाऊस चालू आहे. आणि हे बघा फॉग. मित्रांनो, आधेमध्ये जाते वेळी तुम्हाला अशा प्रकारचे दृश्य म्हणजे इतकं सुंदर वातावरण तुम्हाला हर एक जागेला भेटेल. म्हणजे बाबा फॉल्सला पोहोचायच्या पहिला असे असे स्पॉट आहेत ज्या ठिकाणी तुम्हाला ते बघून तुम्ही तृप्त होऊन जाल, अशा प्रकारचे स्पॉट आहेत. आणखी पावसाचा सीझन आहे म्हणजे फॉग वगैरे एवढं जबरदस्त दिसतंय की तुम्हाला मी शब्दात सांगू शकत नाही की किती मस्त आणि एवढं भारी वातावरण आहे. म्हणजे खूप टाइम झालेला आहे, 3-3:30 झालेले आहेत आणि जेवणाचा प्रोग्राम झालेला आहे आणि आपण इथं जेवण करून जायचं असं ठरवलेलं आहे.
मित्रांनो, ह्या साईडला येणार असाल तर डायरेक्ट लोकेशन टाकून या, कारण काही ठिकाणी तुम्हाला बऱ्याच अशा ठिकाणी नेटवर्क नाही आहे आणि नेटवर्क नसल्या कारणाने असे बरेच फाटे फुटलेले आहेत ह्या ठिकाणी. म्हणजे इथं पोहोचेपर्यंत तुम्हाला भरपूर प्रॉब्लेम होईल. तर यायच्या पहिला लोकेशन टाकून या आणि आधीमध्ये कुणाला ना कुणाला विचारत येत जावा, मग तुम्ही करेक्ट ठिकाणी पोहोचाल. तर मित्रांनो, ह्या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला 50 रुपये एंट्री असेल. तुम्हाला पर पर्सन ह्या ठिकाणी 50 रुपये एंट्री फी आहे. तर मित्रांनो, ह्या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला पार्किंगला सुद्धा जागा आहे, म्हणजे पर्याप्त जागा आहे. लास्टपर्यंत टू व्हीलर जाऊ शकते. आणि ते इकडे आल्यानंतर तुम्ही बरेच असे धबधबे आहेत ज्या ठिकाणी तुम्हाला जागा जागाला दिसतील. जसे की आता मी तुम्हाला पाठीमागे दाखवलो, त्या ठिकाणी एक धबधबा आहे. त्याच्यानंतर असे बऱ्याच ठिकाणी धबधबे आहेत, म्हणजे छोटे मोठे छोटे मोठे धबधबे असे बऱ्याच ठिकाणी आहेत. आणखी बाबा फॉल्स एक असा फॉल्स आहे ज्या ठिकाणी तुम्हाला एकाच लाईन मध्ये बरेच असे फॉल्स बघायला भेटतील. तर मित्रांनो, ऑलमोस्ट आम्ही 2-3 धबधबे केल्यानंतर मेन धबधब्यासाठी चाललो आहोत. तर फुल बॉडी मसाज आपली त्या ठिकाणी होणार आहे असं बोलतायत, म्हणजे इकडचे आलेले प्रेक्षक आपल्याला सांगतायत की त्या ठिकाणी आपली फुल बॉडी मसाज होणार आहे आणि आतमध्ये गुहा सुद्धा आहे असं बोलतायत. तर आपण अजून तर काय बघितलं नाही आहे, आता प्रत्यक्षात आपण जाऊन बघूया. मेन बाबा फॉल्सला आलेलोच आहोत आणि आपल्या पाठीमागे तुम्हाला दिसतच आहे, हे मेन बाबा फॉल्स आहे. तर मित्रांनो, आम्ही बाबा फॉल्सला येऊन खूप सारी मजा केलेली आहे आणि इतकी मजा केलेली आहे की फुल मजा केलेली आहे असं बोलतोय संदीप. हा, तर तुम्हीही तुमच्या फॅमिलीसोबत मित्रांसोबत इथे येऊन खूप सारा म्हणजे मस्त असं एन्जॉय करू शकता. बरेच असे फॉल्स आहेत ह्या ठिकाणी, म्हणजे एक सोडून दोन सोडून असे 5-6 फॉल्स आहेत ज्या ठिकाणी तुम्ही जर तुम्हाला मेन ठिकाणी जायलाच होत नसेल तर बरेच असे ठिकाण आहेत ज्या ठिकाणी तुम्ही उतरून पाण्यामध्ये एन्जॉय करू शकता तुमच्या फॅमिलीसोबत, तुमच्या फ्रेंडसोबत. तर इकडे कधी यायचं प्लॅन झालं तर नक्की करा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन नक्की दाबा. भेटू अशाच आणखी नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत नमस्कार. तर ह्या ठिकाणी आल्यानंतर धबधब्यावरती वगैरे जाऊन येता मित्रांनो, तर ह्या ठिकाणी लेडीजसाठी आणि पुरुषांसाठी चेंजिंग रूम्स पण बनवलेले आहेत. भिजल्यानंतर ह्या ठिकाणी चेंज पण करू शकता, म्हणजे चेंज पण करून तुम्ही इकडून निघू शकता.
ह्याची पण सुविधा ह्या ठिकाणी आहे. ऑलमोस्ट 7 वाजलेले आहेत मित्रांनो, आणि यायला पण लेट झाला आणि जायला पण लेट झालेला आहे. तर जातेवेळी खूप फॉग आणखी रस्त्याच्या समोर काहीही दिसत नाही. तर तुम्ही बाय चान्स कधी फ्युचरमध्ये म्हणजे येत असाल तर टायमात या आणि टायमात जावा, कारण जसं जसं रात होईल तसं फॉग पण पडतो, काळोख पण होतो आणि समोरचं काहीच दिसत नाही. तर कधी आला फ्युचरमध्ये तर सांभाळून या आणि सांभाळून जावा.